तात्या नमस्कार.
नमस्ते.
काय झालेलं नक्की 28व्या गटात काय झालेलं?
बरं का विश्वास सर, माझ्याकडे काय आहे की 28 गटामध्ये आपली गाडी जी आहे ती उजव्या बैलावरती उंबऱ्यावरती आपलं तास गेलं होतं. पंचांनी निकाल दिला होता की गाडी फॉल आहे. त्याचबरोबर मग दुसरी गाडीला ज्याला निकाल दिला होता ती गाडी बाद दिली आणि मग पंचांनी हुज्जत नको म्हणून दोन्ही म्हणजे गाड्या बाद दिल्या आणि त्या गटात फक्त दोनच गाड्या सरळ आल्या होत्या. मग त्या दोन्ही याचं निकालासाठी तकलीफ होती म्हणून दोन्ही गाड्या बाद आणि गटच बाद दिला.
ते म्हणले की गाडी तुम्ही डबल पळवली, काय सांगाल?
नाही नाही, तर मग काय झालं की मग मला दाखवायचं होतं की आपली गाडी लॉबी झाली असती तर मी जाऊन सांगितली असती, म्हणून मी कडने एक नंबर तासावर परत पाहुण्यांची पावती घेतली आणि त्याच्यावरती गाडी पळावली. तर <clears throat> हा सांबा आहे, हा सांबा उजवीकडून आतून पळाला आणि हा पुष्पा आहे, हा पुष्पा पब्लिकनं डावीनं पळाला आणि आपली गाडीला निकाल त्यांनी दिला होता. म्हणजे तर मी म्हटलं निकाल देऊ नका, ती मी बैल दोन्ही डबल पळावलेले आहेत, फक्त मला हे सिद्ध करायचं होतं की माझी गाडी सरळ येते. आणि जे काय अखिल भारतीय संघटनेचे पदाधिकारी असतील, अखिल भारतीय संघटना असेल किंवा इथं पंच असतील, त्यांनी जो निर्णय दिला आहे तो मला मोठ्या मनाने मी मान्य केलेला आहे. आणि संघटनेच्या निकालाविरोध आपल्याला काय बोलायचं नाही, त्यावेळेसच्या परिस्थितीनुसार तो निकाल दिलेला असतो. त्यामध्ये कोणी एकमेकाचं दोषी नसतं किंवा वाईटपणा बघत नाही. परंतु मला हे दाखवायचं होतं की बाबा माझी बैल सरळ पळतात.
आणि त्यात तुमचं पण मन मोठं की बाबा सांगितलं बाबा तिथं.
मी स्वतःहून जाऊन सांगितलं की मला निकाल नको आहे. आता तर ह्या जोडविषयी बोलायचं झालं तर हा पुष्पा जो आहे ते हे विजय मस्के पाटील आहेत लोणी प्रवराचे, ह्यांचा हा पुष्पा आहे. आणि हा संभा जे आहे तो संभा हे सोपानराव भिसे पाटील इकडे दाखवा. हे सोपानराव भिसे पाटील आहेत ह्यांचा आहे. परंतु हे तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये संपूर्ण नियोजन आणि थोडक्यात ह्या बैलांचा मालक इकडे मी आहे, म्हणून ह्या नात्याने मी गाडी नोंदवतोय आणि यूट्यूबरही आहे आणि संघटनेबरोबर असेल किंवा पंचांबरोबर असेल तर बोलण्याचं काम बी मीच करतोय. त्यामुळे मी काय सांगितलं, आता मीच मालक मीच यूट्यूबर, त्यापेक्षा तुम्ही थर्ड पार्टी आपलं आमचं अभिप्राय घ्या.